शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाची यात्रा सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. शिखर शिंगणापूर यात्रेसाठी मराठवाडा, विदर्भ, खानदेशातून त्याचबरोबर इतर राज्यातून देखील येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असते. शिखर शिंगणापूर येथील महादेवाच्या यात्रेत भक्तगणांच्या सोयीसाठी एसटी महामंडळाच्या वतीने जादा एसटी वाहतुकीचे नियोजन करण्यात आलं आहे. चला तर मग जाणून घेऊया शिखर शिंगणापूर यात्रेसाठी येणाऱ्या भक्तगणांसाठी कशा प्रकारची एसटी महामंडळाच्या माध्यमातून सोय करण्यात आली आहे याबद्दलची अधिकची माहिती ज्योती गायकवाड, विभागीय वाहतूक अधिकारी यांच्याकडून.
नमस्कार, मी ज्योती गायकवाड, विभागीय वाहतूक अधिकारी, सातारा विभाग. शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाची यात्रा ही मोठ्या प्रमाणावर भरते सातारा जिल्ह्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण सातारा विभागामार्फत एकशे अकरा बसेसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये मेजर दहिवडी, फलटण आणि वडूज ह्या आगारांकडून मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते. फलटणच्या एकोणीस गाड्या आहेत, दहिवडीच्या बावीस आहेत आणि ह्याच्या वडूजच्या अठरा गाड्यांच्या मार्फत वाहतूक केली जाते. इतर आगारांना पाच ते सहा गाड्या दिलेल्या आहेत प्रत्येक आगारांना. आणि ही जी यात्रा करत असताना आपले शिंगणापूर या पॉईंटवरून आपण तात्पुरत्या स्वरूपात बसस्थानक उभारणी केलेली आहे. मार्डी या मार्गावर मार्डी या मार्गावरती आपण एक बसस्थानक उभारणी केलेली आहे आणि कोथळी या कोथळी या ठिकाणीसुद्धा दहिवडी आणि फलटणच्या गाड्या लागतील, त्या ठिकाणी आपण नियोजन करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातून आपल्या एकशे अकरा बसेसची आपण वाहतूक करणार आहोत. ह्या यात्रेमध्ये सोलापूर विभागाकडून सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती बसेस असतात, त्यांचंही एकशे बावीस गाड्यांचं नियोजन आहे. आपल्या शिंगणापूर यात्रेसाठी येणारा जो भाविक आहे तो शक्यतो शिंगणापूर पंढरपूर ह्या मार्गावरती सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती किंवा मराठवाडा विदर्भातून ते पंढरपूर मार्गे शिंगणापूरला येतात. शिंगणापूरला आल्यानंतर ते पंढरपूरलाही जातात. त्यामुळे तसं नियोजन आम्ही केलेलं आहे की शिंगणापूरमधून पंढरपूर गाड्यासुद्धा आपण सोडतो आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि मोठ्या प्रमाणावरती सवलतसुद्धा मा रापो महामंडळाने आता देत आहोत. महिला सन्मान योजना असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, अजेना असेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या यात्रा भरणारच आहेत. त्यामुळे सर्वांनी याचा उपभोग घ्यावा असं मी आवाहन करते.
शिखर शिंगणापूर यात्रेसाठी सातारा विभागातील अकरा आगारातून एकशे अकरा गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. दहिवडीमधून पंचवीस, फलटणमधून बावीस, वडूजमधून अठरा, कराडमधून सात, साताऱ्यामधून नऊ, कोरेगावमधून पाच, वाईमधून पाच, महाबळेश्वरमधून तीन, मेढामधून पाच, पारगाव खंडाळातून पाच, पाटणमधून सात याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातून बसेसची भाविकांसाठी योजना करण्यात आली आहे. news eighteen लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.